तुम्हाला जर मागे ठेवणारी एकच व्यक्ती आहे या जगामध्ये आणि जगामध्ये तुम्हाला उत्तुंग भरारी आणि यश सगळ्यात मोठं मिळवून देणारी सुद्धा एकच व्यक्ती आहे ती. एका राजाला त्याच्या मित्राने दोन गरुड भेट म्हणून दिले. भेट म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, बर्थडेला काय देतो आपण? गिफ्ट. हां, आपल्याला काय मराठी जरा कमी आणि इंग्रजी जरा जास्त कळते, बरोबर. मग त्याला गिफ्ट दिले काय, दोन गरुड. एवढे सुंदर गरुड होते ते आणि ते दोनही गरुड त्या राजाला खूप आवडायचे. आणि मग त्या राजाला त्या दोनही गरुडापैकी दोन गरुडांना असंच एक सुंदर झाड होतं त्याच्या बागेमध्ये, त्या बागेवर ते दोनही गरुड छान बसायचे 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 आणि त्यामधला एक गरुड एकदम उंच भरारी घ्यायचा, आकाशात वर जायचा आणि मस्त खेळून खेळून परत आकाशात उंच भरारी घेऊन परत त्या फांदीवर येऊन बसायचा. परत दुसऱ्या दिवशी तसंच, तिसऱ्या दिवशी तसंच. राजाला असं वाटलं की काही दिवसाच्या नंतर हा दुसरा गरुडसुद्धा उ-, उडेल. त्याला असं वाटलं राजाला की हा एक का उडत नाही आणि एक मात्र उडते. मग त्याने अनेक पक्षीतज्ञांना बोलावलं, जे पक्षी पाळतात त्यांना बोलावलं, त्यानंतर वैद्यांना बोलावलं, त्याला दाखवलं, त्याची तब्येत दाखवली. हा एक गरुड का उडत नाही, हा एक मस्त उंच आकाशात उडून येतो आणि एक गरुड काही उडत नाही, काय कारण असेल? आता राजाला असं वाटलं की दोनही त्याचे चाहते आणि आवडते गरुड होते, त्याला दोनही छान उडताना पाहायचे होते, परंतु त्याच्यातला एक उडत नव्हता. मग सगळे वैद्य, पक्षीतज्ञ सगळे येऊन गेले, त्या कोणालाही काही कळायला मार्ग नाही. सगळं संपल्याच्या नंतर <clears throat> उरते कोण माहिती आहे का? आपला शेतकरी राजा. कोण? शेतकरी. मग राजाने सांगितलं की आपल्या राज्यामध्ये दवंडी द्या, एखाद्या रा-, शेतकऱ्याला बोलवा आणि जर का शेतकऱ्याने हा गरुड उडवून दिला तर त्याला आपण योग्य बक्षीस देऊया. आणि मग राजाने दवंडी दिल्याच्या नंतर तिथे एक शेतकरी आला. शेतकऱ्याला ती समस्या सांगितली गेली, अशी अशी गोष्ट आहे. शेतकरी म्हटलं, एवढीशी गोष्ट, हे तर मी त्वरित करतो, फक्त एक करवत आणा. काय आणा? एक करवत आणा. शेतकरी झाडावर गेला, तो गरुड बसलेला होता. उंच झाड होतं एकदम, कारण गरुडाला उंच बसणंच पसंत आहे, बरोबर. गरुडाचं गरुड हा भरारीसाठी आणि उत्तुंग भरारीसाठी प्रसिद्ध आहे, म्हणून तो कुठे बसणार? उंचावर बसणार. उंच फांदीवर बसलेला होता तो आणि त्याच फांदीवर बसायचा, तीच फांदी त्याची आवडती फांदी होती. शेतकरी वर गेला करवत घेऊन आणि शेतकऱ्याने ती फांदीच कापून टाकली ज्या फांदीवर तो बसलेला होता. आता फांदी कापल्याच्या नंतर त्या गरुडाचा काय झाला? नाईलाज झाला.
तो पडू तर शकत नव्हता, कारण त्याच्या स्वभावामध्ये पडणं आणि हारणं नाही. आणि मग त्याला नाईलाजानं पंख खोलावे लागले आणि उडावे लागले. त्यानंतर तो गरुड तिथे उडायला लागला आणि तिथून लगेच मग तो उंचच्या उंच भरारी घ्यायला लागला. राजाने आणि सगळ्या जमलेल्या तिथेच्या त्यांच्या प्रजेने छान टाळ्या वाजवल्या आणि त्या शेतकऱ्याला योग्य बक्षीस दिलं. काय शिकायचं आहे आपल्याला छोट्याशा गोष्टीवरून? आपल्यात क्षमता असते. तुमच्यामध्ये सुद्धा काय आहे? क्षमता आहे, खूप कॅपॅसिटी आहे, खूप गोष्टी करू शकता तुम्ही. परंतु तुम्ही काय केलेलं आहे? स्वतःला त्या दुसऱ्या गरुडासारखं ओळखलंच नाही, बंदिस्त करून ठेवलं स्वतःला. स्वतःच्या क्षमता ओळखलेल्या नाहीत. आपण दोन दिवसाआधी कधी पाच वाजता उठायला सुरुवात केली होती का? नाही नाही, आपलं चर्चा झाल्याच्या आधी आपण उठत होतो का? नाही. परंतु ती गोष्ट आपल्यामध्ये होती. मग आपण काय केलं? उठायला सुरुवात केली. म्हणजे आपण काय झालं? ती आपल्यातली क्षमता ओळखली. तसंच प्रत्येकाला प्रत्येकाच्या आतमध्ये एक वेगळी ऊर्जा असते, वेगळी क्षमता असते. ती आपण गोष्ट ओळखल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं आपण घडायला सुरुवात होतो. आपण आळशीपणा करतो, आपण कंटाळा करतो, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला वाटतं की नाही, ही गोष्ट मी करू शकत नाही, ती गोष्ट नाही करू शकत नाही, ही परीक्षा खूपच कठीण असते, मी गायन करू शकत नाही, मी डान्स करू शकत नाही, मी हे करू शकत नाही, मी ते करू शकत नाही. पण कधी? जेव्हा हे आपल्यावर आपण स्वतःच बंधन घालून देतो. म्हणून काय म्हणतात माहिती आहे का, तुम्हाला जर मागे ठेवणारी एकच व्यक्ती आहे या जगामध्ये आणि ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. तुम्हाला जर कोणी मागे ठेवत असेल तर जगामध्ये जगामधील एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे कोण? तुम्ही स्वतः. आणि जगामध्ये तुम्हाला उत्तुंग भरारी आणि यश सगळ्यात मोठं मिळवून देणारी सुद्धा एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे तुम्ही स्वतःच. त्यामुळे स्वतःच्या क्षमतेवर कधीही अविश्वास करायचा नाही. तुमच्यामध्ये प्रचंड क्षमता आहे, त्या ओळखायच्या, ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी करायच्या. एक दिवस तुमचं आकाश मुठीत असेल, म्हणजेच काय, तुम्हाला हवं ते तुम्हाला मिळालेलं असेल. आवडली गोष्ट?